तोपर्यंत तिला गती आहे. एकदा समुद्राला मिळाली तिची गती थांबते, म्हणजेच काल्याचा आनंद घेणे. देव देवाचे काम कळसो, परम गंगेचे सिंधू प्रवेश. कारण गंगा उगमापासून वाहतेच, पण मंदिराचा शेवट कशा होतो? कळसाव. कोण म्हणलं कळसाव? नाही, बरोबर आहे, कळसाव. लग्नाचा शेवट कशा होतो? हा? लग्नाचा शेवट कशाने होतो? हा, वरातीने. अजून काय म्हणणं आहे? लग्नाचा शेवट सत्यनारायणच्या पूजेने होतो, हे लक्षात ठेवा. हा, मग तुकोबाराय सांगतात पुन्हा पुन्हा जन्माला आम्ही येऊ. आणि तुकोबारायांची जी आवड आहे, हो, कशावर आहे? भगवंतावर आहे. आवडे हे देवाशी तो एक प्रकार, कारण का देवावर तुकोबारायांची आवड आहे. हो, पण तुकोबारायांच्या विषय नारायण झाल्यामुळं विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
माता पिता माता पिता माता पिता माता पिता माता पिता
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे धन माता पिता. आणि तुकोबाराय सांगतात खालून वरी जाणे याला पुरुषार्थ म्हणतात आणि वरून खाली येणे अधोगती म्हणतात. सरपंचाला वाटतं सभापती व्हावं, सभापतीला वाटतं आमदार व्हावं, आमदारला वाटतं खासदार व्हावं आणि खासदारला वाटतं राष्ट्रपती व्हावं. पण राष्ट्रपती जातो गावात येऊन पण सरपंच व्हावं, त्याला अधोगती म्हणतात. म्हणून तुकोबाराय का सांगतात पुन्हा पुन्हा जन्माला येऊ आम्ही, पण कसा आनंद घेऊ? काल्याचा आनंद घेऊ. या अभंगाच्या पहिल्या चरणात
उपजोनी पुढे येऊ, उपजोनी पुढे येऊ, उपजोनी पुढे येऊ, उपजोनी पुढे येऊ. हा, उपजोनी पुढे येऊ. उपजोनी पुढे येऊ. उपजोनी पुढे येऊ. उपजोनी पुढे येऊ. काला खाऊ, काला खाऊ, काला खाऊ दही भात, काला खाऊ, काला खाऊ, काला खाऊ दही भात, वैकुंठी तो नाही, वैकुंठी तो नाही. काला खाऊ, काला खाऊ, काला खाऊ दही भात, काला खाऊ, काला खाऊ, काला खाऊ दही भात, वैकुंठी तो नाही, वैकुंठी तो नाही.
उपजोन्या पुढते येऊ, काला खाऊ दही भात. तुकोबाराय सांगतात, कारण काय हे अभंगामध्ये आपल्या तीन प्रश्न स्वतःचे. देव राहतात कुठं, येतात कशासाठी आणि करतात काय? तुकोबाराय पट सांगतात, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासे.
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
बोलिले रुची,
बोलिले रुची, सद्भाव वर्तावया, सांडू संताचे मार्ग आदराने भरले जग, सांडू संताचे मार्ग आदराने भरले जग.
मार्ग अडराणी भरले जग, झाडू संतांचे मार्ग अडराणी भरले जग.
कारण का देव काय खातो? देव भक्ताचा अहंकार खातो. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे झाला.
अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला.
हो, कारण का भक्ताचा अहंकार झाली तो लक्षात ठेवा. आणि खातो काय? भगवान लक्षात ठेवा. भगवान काय करतात? त्याचा अहंकार खातात. आणि हसतात कधी? ज्या वेळेस भगवंत, ज्या वेळेस ज्ञानोबाराय समाधीला बसले, त्यावेळेस भगवंत हसायला लागले. आप काय केले? डोळ्यात पाणी आलं. कुणाच्या? विश्वाच्या मालकाला, ब्रह्मांडाच्या मालकाला. आणि त्यांच्या पोरं जेव्हा मरत होते त्यावेळेस भगवंत हसत होते. बघा कसं आहे, कारण ज्ञानोबाराय ज्या वेळेला समाधीला बसत होते त्या भगवंताच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि आई साहेबांनी प्रश्न केला भगवंताला, ए भगवंता, तुमचे मुलं मरत असताना तुम्ही हसत होता आणि एवढ्या ज्ञानासाठी तुम्ही रडता. त्यावेळेस भगवंताने उत्तर दिलं, ज्या माईनं 9 महिने 9 दिवस वागवलं आणि जो हिरा ह्या जगाला देऊन टाकला त्याचं दुःख मला होतंय, म्हणून मग डोळ्यात पाणी येते. विठाला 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 विठाला. मग काही जण बळाचा अहंकार आहे, कोणाला शक्तीचा अहंकार आहे, कोणाला रूपाचा अहंकार आहे, प्रत्येकाला कोणाला संपत्तीचा अहंकार आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा अहंकार आहे, लक्षात ठेवा. म्हणून अहंकार गेला तुका मने देव झाला. तुकोबाराय म्हणतात अहंकार गेला पाहिजे. अहंकार गेल्याशिवाय त्या भगवंताची भेट होत नाही. महाराजांनी सांगितलं, गुरुवारी सद्गुरू रोहिदास महाराजांनी, महाराज म्हणे थांबायचं चालू आहे माझं, पण महाराजांनी सांगितलं पुन्हा, अहो म्हणजे अजून दोन मुलाचे लग्न आहे तर होऊ द्या, मग नंतर थांबायचा विचार चालला त्यांचा. कारण का, ज्यावेळेस मनुष्य थांबतो कुठं की आता ह्याच्याच पुढे आपल्या भक्तीशिवाय दुसरं काहीच नाही, म्हणून उपजोन्या पुढते येऊ काला खाऊ दहिवा, म्हणून तुकोबाराय अभंगा दुसऱ्या चरणात सांगितलं.
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही,
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काय कालियाचे. वैकुंठामध्ये काय आहे आपण संताकडून समजून घेऊ. कारण का मनुष्य मेल्यानंतर स्वर्गात जात नाही, पण नरकात गेल्याशिवाय राहत नाही. हो, वैकुंठात काय काय आहे नाथ बाबा वर्णन करतात. हो, जेथे चैतन्याचे निश्चिंते मुशावणे भगवंते वैकुंठ रचले तिथे निज सामर्थ्य नांदावया. कारण का वैकुंठामध्ये हो सर्वाला समान बुद्धी आहे, तिथं सर्व गायत्री मंत्र आहे, तिथं भक्ती एक सेकंद थांबत नाही महाराज. ही भक्तीचं वर्म त्या ठिकाणी तिथं आहे. म्हणून वैकुंठ, परंतु ती सर्व तिथं आहे वैकुंठात नाथबाबा म्हणतात, पण काला नाही. जर वैकुंठात काला जर असता ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला,
ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला,
ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला,
ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला.
भक्त आनंद वरते,
भक्तानंद वरतला,
भक्त आनंद वरते,
भक्तानंद वरतला.
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
कारण का काला खाण्यासाठी ब्रह्मदेवाला सोपान काकाचा अवतार घ्यावा लागला आणि सोपान काकाचा अवतार घेऊन इथं पण आनंद काल्याचा आनंद घ्यावा लागला. मग वैकुंठात काला नाही. म्हणजे ठीक आहे, म्हणजे वैकुंठात काला नाही, हो आपण सत्य लोकांमध्ये जाऊ. सत्य लोकांमध्ये नाथबाबा वर्णन करतात, तिथंही म्हणले काला अजिबात नाही सत्य लोकांमध्ये. ठीक आहे, म्हणजे सत्य लोकात बी काला नाही. आपण म्हणजे काय करू इंद्र लोकांमध्ये ज्ञानोबा तिथलं वर्णन करतात. हो, तिथे महासिद्धीचे भांडार, अमृताचे कोटार, जेथे गाव खिल्लार कामधेनूचे. तिथं अमर असं सिंहासन आहे, ऐरावतीचे वाहन आहेत, रंभेचं नेत्र आहे, गंधर्वाचं गायन आहे, परिसाच्या सडका आहेत, परंतु तिथं बी काला नाही. हे काय म्हणले काला नाही. मग नामदेव महाराजांना प्रश्न केला, म्हणजे तुम्हाला वैकुंठ देऊ का? वैकुंठी जाऊन काय बा करावे,
वैकुंठे जाऊन काय बा करावे,
वैकुंठी जाऊन काय बा करावे,
वैकुंठे जाऊन काय बा करावे,
उगीच राहावे मौन रत.
राहावे
म्हणजे वैकुंठात जाऊन काय करणार म्हणले तिथं? तिथं मौन धरावं लागेल, मौन.
वैकुंठासी आम्हा नको धाडू हारी, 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 वैकुंठासी आम्हा नको धाडू हारी. वासुदेव पंढरी सर्व काय, वासुदेव पंढरी सर्व काय, वासुदेव पंढरी सर्व काळ, वासुदेव पंढरी सर्व काळ, वैकुंठासी आम्हा नको धाडू हारी, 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 वैकुंठासी आम्हा नको धाडू हारी.
वैकुंठाशी आम्हा नको धाडू हारे. नामदेव महाराज म्हणतात आम्हाला वैकुंठात नको म्हणले, का नको? मृत्यू लोकांमध्येच का? जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नार गाती एकांतरी कथा हरी कथा. कारण का ह्या ठिकाणी काय आहे? कारण का भगवंताची भक्ती आहे, काल्याचा आनंद आहे, हे लक्षात ठेवा. कारण का आळंदी ते पंढरपूर वारी आहे. हा, कारण का हे आनंद भक्त ह्या मृत्यू लोकांमध्ये आहे. म्हणून नामदेव महाराज वैकुंठेशी आम्हाला नको धाडू देवा म्हणले, आम्हाला नको तिकडे वैकुंठ नको, वा सत्यलोक नको, इंद्रलोक लोक नको, आम्हाला फक्त मृत्यू लोकांमध्ये द्या. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
एकामेका देऊ मुखी, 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 एकामेका देऊ मुखी,
एकामेकास देऊ मुखे सुखे घालो हुंबरे. काला प्राप्त झाल्यानंतर ज्यावेळेस समुद्र मंथन झालं आणि त्याच्यामधून अमृत बाहेर पडलं, एकमेका घालू मुखे सांगतोय, आणि अमृत लक्षात घ्या, त्यांचा वाद झाला की दैत्याचा आणि देवाचा, हे अमृत आम्हाला पाहिजे. आणि नारदाने सांगितलं तुम्ही भांडणं करून ते अमृत तुम्हाला मिळणार नाही. कारण का हे अमृत जर तुम्हाला पाहिजे असेल, हो मी सांगेल तसं करा म्हणले. काय नारदाने काय केले, आपले बांबू असतात ना, इळूच ना, हा इळूच्या पट्ट्या काढल्या आणि हात इथून ती बांधले ते परमनगडापर्यंत, म्हणजे हात असा ओढूच नाही, अशा बांधल्या दैत्याचे आणि देवाचे. आणि दैत्याला अमृत पाजलं दिलं आणि दिल्यानंतर घे अमृत पड डोक्यावर, घे अमृत त्याच्या अंगावर, पण त्यांना खाता आलं नाही. परंतु देवाने काय केलं, 63चा आकडा काढला. कितचा? 63चा आकडा काढला. आणि आपण बघतो आता पंक्तीला, हा पंक्ती बसविली अशी त्यांनी काय केल्या, पंक्ती बसविल्या. आणि पंक्ती बसल्यानंतर एकामेकास घालो मुखी, एकमेकाच्या मुखामध्ये घातले. कारण का दैत्याला बुद्धी नसल्यामुळं ते अमृत घेता आलं नाही, परंतु देवाला बुद्धी असल्यामुळं कारण का त्यांना अमृत प्राप्त झालं. हे तुकोबारायाला माहित होतं, म्हणून मला अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे वाळवंट, तुका तुका म्हणे वाळवंट, तुका तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, तुका तुका म्हणे वाळवंट, तुका तुका म्हणे वाळवंट, तुका तुका म्हणे वाळवंट, तुका तुका म्हणे वाळवंट. बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम, वैकुंठे तो ऐसे नाही, वैकुंठे तो ऐसे नाही. बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम, वैकुंठे तो ऐसे नाही, वैकुंठे तो ऐसे नाही. कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, वैकुंठे तो ऐसे नाही, वैकुंठे
तुका म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम. कारण का हा जो काळ कुठं वाळवंटात केला, कारण का फळद्रुपत होतो. कारण का बछना नावाची वनस्पती आहे, ती सरळ आहे, नीट आहे, त्याचं पान साखरेपेक्षाही गोड आहे, परंतु खाल्लं की मनुष्य मरतो. तसंच आहे वाळवंट, बरं आहे, नीट आहे, उत्तम आहे, लक्षात घ्या. वाळवंटात पेरलं उगवत नाही, हो, दगडात पेरलं उगवत नाही, लक्षात ठेवा. कारण का जे सप्ताह करून जे आनंद घेतला तो आनंद तिथं पेरला जातं, कारण का ही ताकद त्याच्यामध्ये आहे. म्हणून तुका म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम. कारण काला प्राप्त झाला, परंतु लक्षात, देव देवात काला होत नाही, भक्त भक्तात काला होत नाही. देव आणि भक्त जेव्हा यांचं ऐक्य होतं त्या टायमाला काल्याचा आनंद भोगता येतो. कारण का बीज बाजूने केलेलं आहे, आम्हा जन्म मरण नाही. कारण का एक जर शीत आज त्या कच्चा लाह्याचा मिळाला, कारण का जन्म मरणाच्या दुःखातून मुक्त होते तुकोबाराय सांगतात. कारण का बीज बाजूने केली नाही, आम्हा जन्म मरण नाही, पुन्हा जन्म नाही आणि पुन्हा मरण नाही, एवढी ताकद आजच्या प्रसादात आहे, लक्षात घ्या. म्हणून तुका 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 म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम. म्हणून काला वैकुंठ, तुका म्हणे काला वैकुंठ हा दुर्लभ, विशेष लाभ संता संगे. कारण का हा काला भक्त कुठं आहे, संतापाशी मिळतो, बाकीच्या ठिकाणी कुठंच काला हा प्राप्त होऊ शकत नाही. कारण का स्वर्ग असेल, सत्यलोक असेल, वैकुंठ असेल, कुठेही काला प्राप्त होणार नाही. म्हणून त्या संताच्या भजन करतो. कुमाये जय जय जय.